लागलाच नाही तर नाही लागला तरी 5,000 रुपये.
आता याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात अफवांचं पीक आलेलं आहे. एक वर्षापासून साधारण बऱ्याच वेळा पेपरला पण बातम्या आल्यात. असं तसं बघायला गेलं तर स्थलांतराच्या बाबतीत अजून कोणत्याही इकडे आमच्याकडे चर्चा नाही आहे. परंतु जर अंतर्गत आम्ही जी चर्चा करतोय तर त्याच्यामध्ये आता आम्हाला असं समजलं का शासनाने पालघरला जागा बघायला सांगितली, तिकडं JNPT साईटला जागा बघायला सांगितल्या, तर आमचा त्याला स्थलांतराला 100% विरोध राहील. कारण आम्ही जेव्हा मुंबईतून इकडे स्थलांतर झालो तेव्हा आमच्या काही अटी शर्ती होत्या. मुंबईची रहदारी कमी करण्यासाठी आम्हाला इकडे स्थलांतर केलं. आता इथे स्थलांतर करताना इथे 5 बाजारपेठा आहेत. आता या 5 बाजारपेठा जवळजवळ 250 एकरमध्ये समाविष्ट आहेत. आता ही 250 एकर जागासुद्धा आम्हाला कमी पडते. आता जर यांना स्थलांतर करायचं असेल तर मोठी जागा लागणार आहे, ती पण इथल्या नव्या मुंबईच्या जर परिसरात मोठी जागा म्हणजे कमीत कमी 700-800 1000 एकर जागा असेल तर ते स्थलांतर होऊ शकतं व्यापाऱ्यांच्या संमतीने. परंतु तेवढी मोठी जागा काही इथं दिसत नाही, त्याच्यामुळे स्थलांतराला व्यापाऱ्यांचा मोठ्या प्रमाणात विरोध राहील. इव्हन तसं बघायला तर माथाडी कामगारांचा पण जे सगळे बाकीचे घटक आहेत, वाहतूकदार असतील मोठ्या प्रमाणात, मेन आमचा माथाडी कामगार घटक आहे, त्यांचा विरोध राहील. कारण एवढं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर त्यांना 700-800 एकरमध्ये द्यावं लागेल, तेवढी मोठी जागा इथे उपलब्ध असेल तर मग तो पर्याय सगळ्या घटकांशी चर्चा करून पर्याय निघेल.
परंतु आता सध्या तरी स्थलांतराच्या बाबतीत कोणत्या प्रकारची चर्चा दिसत नाही. शासनाचा शिफ्टिंगचा प्रस्ताव असेल तर हरकत नाही. आता कांदा बटाटा मार्केट बघाल तुम्ही, 20 वर्षापासून धोकादायक डिक्लेअर केलेलं आहे, अजून पण त्यातून मार्ग निघत नाही. आमच्या बाकीचं तिकडे मसाला मार्केटला सेंट्रल बिल्डिंग खराब झाली आहे, ती धोकादायक C2 declare केलेली आहे, त्याच्यामध्ये अजून पर्याय निघत नाही. हे असताना जर शासनाला जर स्थलांतर करायचं असेल तर तेवढी मोठी जागा पाहिजे ना नव्या मुंबई परिसरामध्ये, आणि ती पण जवळपास असेल 5-10 एकर, 5-10 किलोमीटर, 10-15 किलोमीटरच्या जवळपास असेल तर कदाचित सगळे घटक माथाडी घटक आहेत, याच्यामध्ये व्यापारी आहेत, बाकीचे वाहतूकदार असतील, बाकीचे इथं काम करणारे जवळजवळ 50 ते 60 हजार लोक इथं पाची मार्केटला काम करतात. त्या सगळ्या घटकांचा जर विचार करून जर शासन निर्णय घेत असेल तर मग व्यापारी नक्कीच पॉझिटिव्ह विचार करतील. 100% सोपं नाही आहे, कारण इथं मुंबईतून इथं स्थलांतर व्हायलाच किती कठीण समस्या झाली. 92 ते 95च्या काळात आम्ही जेव्हा शिफ्टिंग झालो, कांदा बटाटा मार्केट 82ला शिफ्टिंग झालं, बाकीचे मार्केट्स 92 ते 95च्या काळात शिफ्टिंग झालं. आणि आता जर परत इथून शिफ्टिंग व्हायचं असेल, आता इथं आमचे हजारो माथाडी कामगार इथं नव्या मुंबई परिसरात राहतात, मग त्यांना जर शिफ्टिंग करायचं असेल तर मग त्यांची व्यवस्था काय होणार? आज आमच्या इथं सगळे व्यापारी 100% नवी मुंबई परिसरात राहतात, इथून ते लांब किती लांब जाऊ शकत नाही. हां, 5-10 किलोमीटरच्या अंतरावर जर असेल नवी मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये तर एक वेळ त्यातून पर्याय निघू शकतो, सगळ्या घटकांना विश्वासात घेतला तर. अदरवाईज आता लगेच या गोष्टीमध्ये कोणतं असं चित्र दिसत नाही किंवा एवढी मोठी जागा नवी मुंबई महापालिकेच्या हद्दीत आम्हाला दिसतच नाही, 700-800 एकर.
मुंबई बाजार समिती नवी मुंबई या ठिकाणी कार्यरत असल्याने आणि इथले जे व्यापारी आहेत हे साधारणतः 30-40 वर्षापूर्वी बृहन्मुंबईतून स्थलांतरित झालेले असल्यामुळं आणि हा जो 30-40 वर्षाचा कालावधी आहे हा जर विचारात घेतला तर आत्ता इथल्या ज्या बाजार घटकांना सुविधा आहेत त्या पुरेशा आहेत की त्या कमी पडत आहेत, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे हा वाढलेल्या व्यापारामुळं ते योग्य आहे की तेही कमी प्रमाणात आहे. ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन बाजार समिती या मार्केटचा पुनर्विकास करणार आहे की मार्केट स्थलांतरित करणार आहे याबाबत महापालिकेने आम्हाला विचारणा केलेली आहे. या संदर्भात नवी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांकडे बैठक झालेली आहे आणि त्यांनी मागणी केलेल्या काही मुद्द्यांवरती बाजार समिती त्यांना आपले अभिप्राय सादर करणार आहे.